नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. talathi Bharti दोन हजार तेवीसची पुन्हा एकदा नव्याने निकाल लावण्यात आलेले आहेत. सुधारित गुणवत्ता यादी ज्या आहेत त्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आजच्याच तारखेची ही अपडेट आहे. सध्या आपण ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत, Mahabhumi dot G O V dot in या संकेतस्थळावर आणि इम्पॉर्टंट लिंक्स या टॅबमध्ये तुम्हाला talathi सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या खाली सुधारित गुणवत्ता यादी अशा पद्धतीचा टॅब दिसेल. talathi सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जिल्हा निहाय सुधारित गुणवत्ता यादी सर्व जिल्ह्यांची पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, यादी एक निकाल राखीव आणि यादी दोन काही विद्यार्थ्यांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले आहेत. ही जी लिंक आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल, त्यासोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर सर्व जिल्ह्यांची सुधारित गुणवत्ता यादी जी प्रसिद्ध झालेली आहे ती पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्व जिल्हा निहाय गुणवत्ता यादी देण्यातच आलेली आहे, पण त्यासोबत एक प्रसिद्धीपत्रक देखील देण्यात आलेलं आहे. काय म्हटलं या प्रसिद्धीपत्रकामध्ये ते पाहूया. प्रसिद्धीपत्रक talathi Bharti परीक्षा दोन हजार तेवीस यामध्ये असं म्हटलं आहे की तुमची जी परीक्षा आहे ती T C S I O N कंपनीकडून घेण्यात आलेली आहे. त्या परीक्षेनंतर प्रश्नावर घेण्यात आलेल्या आक्षेपांबाबत T C S I O N कडून घेतलेल्या निर्णयाच्या कार्यवाही विरुद्ध माननीय उच्च न्यायालयात खंडपीठ औरंगाबाद औरंगाबाद येथे रिट याचिका सतरा चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल करण्यात आली होती. या उच्च न्यायालयाने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी याचिकाकर्त्याने सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेमध्ये दिला आहे. या निर्देशानुसार कळविण्यात येते की talathi Bharti परीक्षाकरिता T C S I O N कंपनीकडून एकूण सत्तावन्न सत्रांमध्ये सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस तारखेपर्यंत राबविण्यात आली आहे. परीक्षा झाल्यानंतर अठ्ठावीस नऊ दोन हजार तेवीस ते आठ दहा दोन हजार तेवीस या कालावधीत प्रश्न उत्तरांबाबत टी सी एस कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुन्हा पुनर्विलोकन करण्याची कार्यवाही T C S I O N आता कंपनीकडून पूर्ण करण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची परीक्षा किती सत्रांमध्ये झाली, कधी झाली याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे आणि ते जे प्रश्न आणि उत्तरांबाबत कंपनीकडून प्राप्त आक्षेपांचे पुनर्विलोकन करण्याची कारवाई देखील कंपनीकडून पूर्ण करण्यात आली आहे याबाबत माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर पुनर्विलोकनानंतर T C S I O N कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नांमध्ये उत्तरसूची याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यानुसार आता प्रश्न उत्तर तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तरसूचीत बदल करण्यात येत आहे. एकूण एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत. तसेच एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, ज्या एकोणचाळीस प्रश्नांचे नव्याने दुरुस्त करण्यात आले होते पर्याय, त्याची एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे याबाबत माहिती दिलेली आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे अशी माहिती या प्रसिद्धी पत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर काय म्हटलंय, सदर दोनशे एकोणीस प्रश्नांतील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. त्यानुसार छत्तीस जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर जो बदल झालेला आहे त्यानुसार छत्तीस जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलंय, talathi भरती परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात येत असून त्यांची जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात येते आहे. तसेच अकरा अशा उमेदवारांची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे ज्यांचे शासन स्तरावर नंतर निर्णय घेण्यात येतील. तर बघा मित्रांनो, आता काय तुम्हाला याद्या देण्यात आलेल्या आहेत. ही अशा पद्धतीने यादी देण्यात आली. या ठिकाणी सतरा तारखेला जे तुमचे दोनशे एकोणीस प्रश्न बदललेले आहेत, चौदा सप्टेंबरला, दहा सप्टेंबरला, तेरा सप्टेंबरला, आठ सप्टेंबरला ह्या या तारखांना त्या त्या शिफ्टमध्ये परीक्षा झाल्या होत्या. त्याच्यामधील सर्व त्या शिफ्टमधील विद्यार्थ्यांची पूर्ण मार्क्स या ठिकाणी भेटलेले आहेत दोनशे एकोणीस जवळपास प्रश्नांचे. त्याच्यामुळं या ठिकाणी परत पुन्हा एकदा जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता यादी यांनी प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व जिल्ह्यांच्या निकालाच्या याद्या पाहायला मिळतील. याच्यामध्ये तुमचे काय आहेत, सुधारित गुणवत्ता याद्या आहेत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्येक जिल्ह्याची यादी पाहू शकता. आणि त्यासोबतच यादी एक आणि यादी दोन जी आहे ती यादी एक जी आहे ती निकाल राखीव असणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी आहे. ही अशा पद्धतीने यादी आहे निकाल राखीव असणाऱ्या विद्यार्थ्यांची. तर ह्या अशा पद्धतीने याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत ऑफिशियल वेबसाईटवरती. तुम्ही या ठिकाणाहून देखील पाहू शकता. त्यासोबतच याची जी लिंक आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल आणि त्यासोबतच आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती पुन्हा एकदा पाहू शकता आणि गुणवत्ता यादी देखील पाहू शकता. याबद्दल जसे पुढचे अपडेट येतील तसे तुमच्यापर्यंत नक्की शेअर केले जातील. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.